Hello friends, welcome to my channel. आज मी तुम्हाला दाखवणार आहे ओल्या जवळ्याची झटपट तयार होणारी भाजी. ही भाजी जेवढी झटपट तयार होते ना तेवढी सोपीसुद्धा आहे आणि चविष्टसुद्धा आहे. रेसिपी कुठेही स्किप न करता पूर्ण रेसिपी लास्टपर्यंत नक्की बघा. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये मी काही इंग्रेडियंट्स वाटून घेणार आहे, जसे की दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, एक इंच अद्रकचा तुकडा आणि सहा ते सात हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्या तुम्हाला इथे तुमच्या चवीनुसार घ्यायच्या आहे. आता ह्याची मी भरड तयार करून घेतली आणि ही भरड साईडला ठेवून घेतली. आता एक कढई घेतली आहे. कढईमध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून टाकून घेतलेला आहे. कांदा जर का मीडियम आकाराचा असेल तर दोन घ्यायचे आहेत, मोठा असेल तर एक घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून हा कांदा मी चांगला तेलामध्ये इथे फ्राय करत आहे. आता तुम्हाला दाखवते की मी जवळा किती घेतला होता. एक वाटी जवळा मी इथे घेतलेला आहे. हा ओला जवळा आहे. या ओल्या जवळ्यामध्ये भरपूर खडे वगैरे असतात, कचरा असतो, तो कचरा व्यवस्थित साफ करायचा आणि मग त्याच्यानंतर हा जवळा तीन चार पाण्याने चांगला धुवून घ्यायचा आणि मग ह्याच्यातलं पाणी निथळून घ्यायचा आणि मग त्याला वापरायचा आहे. आता कांदा चांगला पिंकिश कलरचा झाला ना की मग जी हिरवी भरड मी तयार करून घेतलेली ती टाकून घेतली. आता इथे ही हिरवी भरड पूर्ण एक चमचा झाली होती. भरड चांगली इथे परतवून घ्यायची, म्हणजे अद्रक लसूणचा कच्चेपणा जाईपर्यंत तेलात छान याला परतवून घ्यायचं. मग मी ह्याच्यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घेतला. एक मिनिट टोमॅटोसुद्धा तेलामध्ये चांगला परतवून घेतला आणि मग याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेतले. त्याचबरोबर अर्धा छोटा चमचा हळद पावडर टाकून घेतलेली आहे आणि पाव छोटा चमचा इथे मी धने पावडर टाकून घेतली. सर्व जिन्नस छान एकत्र मिक्स करून घेतलेले आहेत आणि लगेचच ह्याच्यामध्ये मी जो जवळा होता ना तो टाकून घेतलेला आहे. जवळा बघा किती पांढरा शुभ्र आणि एकदम स्वच्छ दिसतो आहे. जवळा टाकून घ्यायचा आणि जवळा व्यवस्थित या कांदा टोमॅटोमध्ये इथे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचा आहे. मी इथे टोमॅटो जास्त परतला नव्हता, टोमॅटो हलकासाच परतलेला आहे, पूर्ण असा गळला नाही पाहिजे टोमॅटो, तर ती भाजी जी आहे ना तिची खूप छान लागते खायला. आता जवळा चांगला इथे परतवून घेतला, कांदा टोमॅटोमध्ये छान मिक्स करून घेतला. मग लास्टला मी याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेतली. कोथिंबीर टाकल्यानंतर सुद्धा एक मिनिट ह्याला मिक्स करून घेतलं आणि मग मी थोडं थोडं करून पाणी टाकलेलं आहे. आता एक चमचा पाणी टाकलं आणि त्याला छान असं मिक्स करून घेतलं. पुन्हा एक चमचा पाणी टाकलं, जवळ्यामध्ये चांगलं मिक्स करून घेतलं. एकदा ह्याला छान परतल्या परतल्यानंतर पुन्हा एकदा एक चमचा पाणी टाकून घेतलं आणि छान ह्या जवळ्यामध्ये त्याला मिक्स करून घेतलं. लगेच लगेच एकत्र पाणी मी इथं टाकलं नव्हतं, थोडं थोडं करून पाणी टाकलं. पुन्हा थोडंसं पाणी टाकलं जवळ्यामध्ये आणि मिक्स करून घेतलं. असे करून मी पूर्ण अर्धा ग्लास पाणी इथे वापरलेलं होतं. आता गॅसची फ्लेम स्लो करायची आणि मग मी कढईवरती झाकण ठेवून घेतलेलं आहे. पाच मिनिटांसाठी कढईवरती झाकण ठेवले. पाच मिनिटांनंतर कढईवरचे झाकण काढले आणि हा जो जवळा आहे तो एकदा छान असा मिक्स करून घेतला. जवळ्यामध्ये अजूनसुद्धा पाणी होतं. पुन्हा कढईवरती झाकण ठेवले पाच ते सहा मिनिटांसाठी. पाच ते सहा मिनिटांनंतर पुन्हा कढईवरचे झाकण काढले.
आणि आता तुम्ही बघू शकता जवळा छान असा सुकलासुद्धा होता आणि तो शिजलासुद्धा होता. तर टोटल दहा ते बारा मिनटं लागतात हे जवळा तयार व्हायला. आता याच्यामध्ये मी कोथिंबीर टाकून घेतली, छान याला एकदा मिक्स करून घेतलं आणि मग गरमागरम जवळ्याची भाजी सर्व केली. तुम्ही ही भाजी चपातीसोबत, तांदळाच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा डाळ भातासोबत खाऊन बघा, एकदम छान लागते. तर तुम्हाला आजची माझी ही जवळ्याची रेसिपी कशी वाटली ती मला कॉमेंट सेशनमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.